केसांना तेल लावलं की तुमचे सुद्धा केस जास्तच गळतात का? खरं तर हेअरफॉल थांबवण्यासाठी आणि केसांना नरिशमेंट मिळण्यासाठी आपण रेग्युलरली तेल लावतो, पण बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं की तेल लावल्यावरती केस जास्त प्रमाणातच गळायला लागतात आणि मग अशा वेळेस नेमकं काय करावं, केसांची काळजी नेमकी कशी घ्यावी याबद्दलच कन्फ्युजन व्हायला लागतं. तुमच्यासोबत पण असं होतंय ना? आता या सगळ्याचं कारण असं की तुम्ही चुकीच्या पद्धतीने तेल लावताय. येस, तेल लावताना तुम्ही अशा काही चुका करता ज्यामुळे तुमचा हेअरफॉल होतो. या चुका नेमक्या कोणत्या जाणून घेऊयात. नंबर 1, केसांना तेल लावून लगेचच केस विंचरणे. येस, जेव्हा आपण केसांना तेल लावतो ना त्यानंतर आपले केस थोडेसे कमकुवत होतात, थोडे सेन्सिटिव्ह होतात, ज्यामुळे आपण जर का लगेचच हेअर कोम्बिंग केलं तर केस जास्त प्रमाणात गळतात. त्यामुळे कधीही तेल लावण्याच्या आधीच केस विंचरून घ्या. तेल लावल्यावरती लगेचच केस अजिबात विंचरू नका. एकदा तुम्ही तेल लावलं की एखादी वेणी बांधा किंवा मग बन बांधून केसांना सिक्युअर करा. नंबर 2, रात्रभर केसांना तेल लावणे. येस, आपण बऱ्याच काळापासून ऐकत आलोय की रात्री झोपण्यापूर्वी केसांना तेल लावायचं, छान मसाज करायचा आणि सकाळी उठल्यावरती केस धुवून टाकायचे. पण खरं तर एक्सपर्ट सांगतात की ही पद्धत फार चुकीची आहे, कारण जर रात्रभर केसांमध्ये तेल ठेवलं तर मग फंगल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात, ज्यामुळे तुम्हाला डॅन्ड्रफ होऊ शकतो आणि तुमचा हेअरफॉलसुद्धा यामुळे वाढू शकतो. मग आता तेल नेमकं कधी लावायचं? तर केस धुण्याच्या 1 तास आधी तुम्ही तेल लावू शकता आणि मग तासाभराने तुमचे केस धुवू शकता. नंबर 3, तेल जास्त प्रमाणात लावणे. येस, तुम्हाला जर असं वाटत असेल की जितकं जास्त तुम्ही तेल लावाल तितकं तुमच्या केसांना जास्त पोषण मिळेल, तर तसं अजिबात नाही आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात तेल लावलं तर मग ते काढण्यासाठी जास्त शॅम्पू वापरण्याची गरज पडते, ज्यामुळे तुमचे केस खूप जास्त प्रमाणात कोरडे होतात, ज्यामुळे तुम्हाला डॅन्ड्रफ होण्याची शक्यता असते, इची स्कॅल्प, स्कॅल्प इरिटेशन या सगळ्या गोष्टीसुद्धा होण्याची शक्यता असते. त्यामुळे जितकं गरजेचं आहे तितकंच तेल लावत जा. तुमच्या केसांना जितकं तेल गरजेचं आहे तितकंच तेल जर तुम्ही लावलं तर यामुळे ते पटकन निघेलसुद्धा आणि तुमच्या केसांना जितकं पोषण आवश्यक आहे तितकं पोषण मिळून जाईल. कारण केसांवरती जर जास्त प्रमाणात शॅम्पू वापरला गेला तर तुमच्या केसांमधलं जे नैसर्गिक तेल आहे ते सुद्धा निघून जातं, ज्यामुळे तुमचा स्कॅल्प इरिटेट होतो आणि मग डॅन्ड्रफ, हेअरफॉल हे सगळे प्रॉब्लेम्स व्हायला लागतात. नंबर 4, केसांना तेल लावल्यावरती घट्ट वेणी किंवा बन बांधू नका. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, केसांना जेव्हा आपण तेल लावतो ना तेव्हा केस थोडेसे रिलॅक्स होतात आणि कमकुवत सुद्धा होतात. त्यामुळे अशा वेळेस जर का आपण केसांना ताण दिला तर केस जास्त प्रमाणात गळायला लागतात आणि तुटतात सुद्धा. त्यामुळे केसांना तेल लावल्यावरती घट्ट वेणी किंवा बन बांधणं अवॉइड करा.
त्या जागी तुम्ही लूज वेणी घालू शकता किंवा लूज बन बांधू शकता. नंबर 5, एकदा केस धुतले की पुन्हा तेल लावू नका. येस, बऱ्याच जणांना केस धुतल्यानंतरही तेल लावायची सवय असते, पण यामुळे काय होतं, केसांना पोषण न मिळता उलट स्कॅल्पवरती आपल्या धूळ आणि माती जास्त प्रमाणात जमा होते, ज्यामुळे स्कॅल्प इन्फेक्शन होण्याचे आणि हेअरफॉल होण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे कधीही केस धुतल्यानंतर तेल लावू नका. तुमचा जेव्हा नेक्स्ट हेअर वॉश असेल त्याआधीच डिरेक्टली तुम्ही तासभर आधी तेल लावत जा आणि मग त्यानंतर हेअर वॉश करत जा. अशा पद्धतीने केसांना तेल लावल्यावरती जर ते जास्तच प्रमाणात गळत असतील तर त्यासाठी तुमच्या कोणत्या चुका कारणीभूत आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.